Eknath Shinde यांचं ऐनोळी गावाला जाणं असेल, मंत्रिपद स्वीकारणार किंवा नाही याच्याबद्दल संदिग्धता असेल, किंवा त्यांचे काही नेते गुलाबराव पाटील किंवा संजय शिरसाट यांनी जेव्हा एकनाथ शिंदे नाराज होतात तेव्हा ते गावात जातात असं म्हणणं असेल, किंवा अगदी आज काही माध्यमांमध्ये दिसून आलेली बातमी की शपथविधीतच ते सहभागी होणार नाही अशा बातम्या असतील, हे सगळं एका दिशेकडे सूचन करतं. एक अशी प्रतिमा एकनाथ शिंदे घडवू पाहतायत ज्याचं नाव आहे ठाकरेंची प्रतिमा. आणि एकनाथ शिंदे ठाकरे होत आहेत का? शिवसेना त्यांची झाली, पण शिंदे आता ठाकरेंच्या भूमिकेत जात आहेत का? कारण ही सगळी लक्षणं ठाकरेंची आहेत. त्याचवरती आहे आजचा माझा विषय कटाक्ष. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं बायोस्कोप मराठीमध्ये स्वागत. पुढे जाण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे तुमचा एक एक सबस्क्रिप्शन हे माझ्यासाठी एक एक आमदारासारखं असतं. आमदार फक्त 144-45 लागतात, मात्र सबस्क्रायबर जास्त लागतात. त्यामुळे तुम्ही पुढे जाण्यापूर्वी पटकन व्हिडिओ पॉज करा, सबस्क्रिप्शनचं बटन दाबा, सबस्क्राईबचं बटन दाबा, सबस्क्रिप्शन नव्हे सबस्क्राईबचं बटन दाबा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा आणि शेअर करा, पहा बायोस्कोप मराठी. पुढे जाऊया. तर एकनाथ शिंदे आता असं जे काही वर्तन त्यांचं आहे ते काय दर्शवतं? तुम्ही जर का यापूर्वी अशा प्रकारे कोण वागलेला आहे शिवसेनेच्या बाबतीत, तर तुमच्यासमोर एकच नाव येईल, ते म्हणजे उद्धव ठाकरे. ती शिवसेना होती आणि आहे, आणि बाळासाहेब ठाकरेंपासून ती परंपरा आहे की भाजपबरोबर मैत्री असताना सुद्धा बाळासाहेब ठाकरेंनी आपला एक वरचष्मा ठेवला होता, एक ॲटिट्यूड ठेवला होता आणि तो कॅरी सुद्धा केला होता. इतका की तांत्रिकदृष्ट्या भाजप नेहमीच मोठा भाव असून सुद्धा, हे जबाबदारीने सांगतोय, याबद्दल मी एक अख्खा लेख लिहिलेला आहे लेट्सअपच्या दिवाळी अंकामध्ये, तो पुढचा विषय आहे. पण नेहमीच मोठा भाव असून सुद्धा शिवसेनेला त्यांना थोरलं पण द्यावं लागलं, कारण बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना बरोबर बाळासाहेब ठाकरेंचा ॲटिट्यूड हा शब्द मी चांगल्या अर्थानं वापरतोय, म्हणजे एक स्वतःचा अहदा, आपला स्वतःचा मान सन्मान आत्मसन्मान वागवणं असेल, ते बाळासाहेब ठाकरेंनी करून दाखवलं आणि त्यामुळे भाजपला काहीच करता येत नसे. आणि मग कधी चिडले की मग आले प्रमोद महाजन, मग कधी राष्ट्रपती पदाच्या बाबतीत मग थेट प्रतिभा पाटलांनाच ते पाठिंबा देतील, कधी आणि म्हणण्यासाठी ते काँग्रेसलाच पाठिंबा देतील. हे सगळं बाळासाहेबांना शोभत होतं आणि बाळासाहेबांनी ती एक वाट आखून दिली की जरी भाजप आपला मित्रपक्ष असला तर शिवसेनेचा नाक नेहमी वरच असणार. पुढे उद्धव ठाकरेंकडे शिवसेना आल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंनी सुद्धा यांना त्या प्रकारे ती एक परंपरा त्यांच्या क्षमतेनुसार पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच भाजपच्या नेत्यांना मातोश्रीवरती जावं लागत असे. उद्धव ठाकरेंनी दरवेळी काही मनधरणीच असते अशातला भाग नाही, पण ते एक प्रकारचं सिम्बॉलिझम होता की भाजपला मातोश्रीला मान द्यावा लागतो. महाराष्ट्रातलं राजकारण करायचंय तुम्हाला शिवसेनेला मान द्यावा लागेल, मातोश्रीला मान द्यावा लागेल.
आणि 2014 नंतरच्या राजकारणामध्ये जर का बघितलं तेव्हा तर उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या नेत्यांनी अनेकदा आपली नाराजी बोलून दाखवली, अनेकदा जरा सत्तेत राहून सुद्धा भाजपला थोडासा त्याला पोक करणं, आजच्या सोशल मीडियाच्या भाषेत म्हणतात तसं पोक करण्याचा प्रयत्न केला. मग ते तुम्हाला रावत्यांचं प्रसिद्ध आठवत असेल की आम्ही राजीनामे खिशात घेऊन फिरतो म्हणून, आणि त्यांनी राजीनामाचा कागद सुद्धा दाखवला होता. हे सगळं ठाकरी राजकारण आहे. दिशा बदलली, काळ बदलला, वेळ बदलला आणि नंतर एकनाथ शिंदेकडे शिवसेना आता आलेली आहे आणि शिवसेनेचे ते प्रमुख आहेत. त्याला तुम्ही पक्षा अध्यक्ष म्हणा नाही तर काही म्हणा, ते शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे आहेत. पण तसं जरी असलं तरी या बदलत्या सगळ्या समीकरणांमध्ये त्यांचे आणि उद्धव ठाकरे यांचे किती पटत नसो, दोन वेगळ्या शिवसेना असो, काही म्हणा, पण गंगोत्री एकच आहे, ती म्हणजे शिवसेनेचा ॲटिट्यूड. तुम्ही ठाकरे असा की शिंदे असा, शिवसेनेचा ॲटिट्यूड मात्र इकडे दिसला पाहिजे. एकनाथ शिंदे आता नेमकं तेच करतायत. एकनाथ शिंदे हे ठाकरेंच्या शूजमध्ये, जसं इंग्लिशमध्ये म्हणतात की त्या शूजमध्ये त्या एकदा पायताणामध्ये स्वतःचाही पाय घालून बघायचा असतो किंवा तसं रूप धारण करायचं असतं, शिंदे ठाकरे बनवू पाहतायत. आणि हे बनवू पाहणं याच्यात चूक काही नाहीये. त्यांच्या राजकारणाच्या हिशोबाने जर का तुम्ही विचार केला तर अशा प्रकारे स्वतःची न्यूसन्स दाखवणं ही राजकारणातली गरज असते. प्रत्येक पक्ष ती दाखवत असतो, कधी थांबतो आणि नंतर दाखवतो, कधी कधी ती मध्येच दाखवावी लागते आणि एकनाथ शिंदे तेच करतायत. याद्वारे ते दोन तीन गोष्टी, एकतर पहिली गोष्ट, आपण शिवसेना जरी वेगळी असली तरी सुद्धा हा जो ठाकरे ॲटिट्यूडचा बाणा आहे तो याही शिवसेनेचा शिंदेचा आहे हे ते दाखवून देत आहेत. दुसरी गोष्ट, पुढे कोणती खाती मिळतायत न मिळतायत, किती मंत्रिपदं असतील हा अलाहिदा मुद्दा आहे, पण आपण भाजप बरोबर भांडलो किंवा आपण सुद्धा ताणून धरलं, आपण आपल्या मागण्या मांडण्याचा पूर्ण प्रयत्न केला, हे त्यांनी आपल्या पक्षासमोर कार्यकर्त्यांसमोर दाखवून दिलेलं आहे. आणि तीन, महाराष्ट्रासमोर एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना म्हणजे भाजपचा भिडू आणि महायुतीतला धाकटा भाऊ असं नसून हा एक स्वतंत्र धोरण आखणारा आणि प्रसंगी आपल्या मित्रपक्षाच्या बाबतीत सुद्धा ताणून धरणारा असा स्वतंत्र पक्ष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे आताचा हा कार्य अबोला जे चाललेला आहे, सध्या गाणं चाललेलं आहे कार्य अबोला कार्य दुरावा, तो यासाठी चाललेला आहे. आणि एकनाथ शिंदे अशा प्रकारे ठाकरेंच्या भूमिकेत प्रवेश करतायत. हे झालं आतापर्यंतच्या वागण्याचं मला वाटतं ते स्पष्टीकरण. प्रश्न असा आहे की ठाकरेंच्या शूजमध्ये, चपलांमध्ये, पायताणांमध्ये, जोड्यांमध्ये एकनाथ शिंदेचा पाय बसेल का? आणि हा मात्र नाजूक प्रश्न आहे. उद्धव ठाकरे जेव्हा ठाकरेपणा दाखवतात तेव्हा त्याच्या मागे पुण्याई स्वर्गीय बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ती पुण्याई असते. त्या सकट ते मातोश्री, तो मातोश्रीपणा जो आहे, मातोश्रीचा, मातोश्रीवरती बैठका, मातोश्रीवर झाली भेट, मातोश्रीवर भाजपचे नेते आले, हे तेव्हा येतं.
आता जेव्हा शिवसेना ही वेगळी, म्हणजे आता एकनाथ शिंदेची शिवसेना आल्यानंतरचं जे अस्तित्व आहे त्या बाबतीत अनेक ठिकाणी काही नाजूक असे विषय आहे की तुम्हाला भाजपबरोबरचं मैत्र, भाजपबरोबरचे संबंध चांगले राखणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये न बोलणाऱ्या आणि न सांगता कळून घेणाऱ्या अनेक गोष्टी मी प्रेक्षकांवरती सोडतो, जे प्रेक्षक तेवढे सुजाण आहेत बायोस्कोप मराठीचे. आणि या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या या शूजमध्ये पाय त्यांचा घालणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. त्याची अनेक कारणांपैकी एक म्हणजे तुम्ही ठाकरे नाही आहात, तुम्ही नेहमी शिंदे होता, तुम्ही हे आता हे धारण केलेलं आहे. आम्हाला एकनाथ शिंदे कधी आठवतच नाही. उत्तम त्यांची भाषणं नंतर जेव्हा पाहायला मिळाली या बंडानंतर, तेव्हा वाटलं अरे काय सुंदर भाषणं करतात ते, कशी भूमिका मांडतात, लोकांपर्यंत जातात, हे नंतर आलेलं आहे. पण अजूनही स्वतंत्र नेतृत्व आणि शिंदे बाणा, जसा ठाकरे बाणा आहे तशी ही शिंदेशाही अजून एस्टॅब्लिश व्हायची आहे आणि त्याच्या पायाभरणीचे हे काही टप्पे आहेत. पण त्यामध्ये अडचण अशी आहे, ठाकरे नेहमी स्वतंत्र होते आणि ते भाजपबरोबर गेले होते. प्रमोद महाजनांनी जी युती घडवून आणली, शिंदे स्वतंत्र नव्हते. शिंदेचेच शब्द थेट इकडे कोट करायचे झाले गुवाहाटीमधले, तर त्यांनी आपल्या सगळ्या आमदारांसमोर जे म्हटले होते की आपल्या मागे महाशक्ती आहे. आणि ही महाशक्ती कोणती आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ही महाशक्ती असल्यामुळे जर का तुमचं मोठेपण असेल, हा शिंदेशाही बाणा असेल, तर त्याला मर्यादा आहेत. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे जेव्हा हा शिंदे बाणा दाखवतात, ही शिंदेशाही दाखवतात, त्यावेळी त्यांना एका पातळीपर्यंत ते ताणता येणार नाही. कारण ठाकरेंना सुद्धा जर का भाजपनंतर ललकारत असेल, आदित्य ठाकरेंना सुद्धा जर का कॉर्नर करण्याचा प्रयत्न होत असेल, उद्धव ठाकरेंवरती सुद्धा गंभीर आरोप केले जात असतील, तर भाजपची कपॅसिटी काय असू शकते आणि भाजपचा व्यापक राजकारणाचा पट आणि दृष्टिकोन कसा असू शकतो याची आपल्याला कल्पना येऊ शकते. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेकडचे आमदार, त्यांच्यावरती झालेले आरोप, त्यातल्या काही आमदारांवरती भाजपच्याच काळात केंद्रीय यंत्रणांकडून झालेल्या कारवाया, या सगळ्याची पार्श्वभूमी पाहिली तर शिंदेंना तो ठाकरे बाणा त्याची धारणा करून घेण्यासाठी किंवा स्वतःचा शिंदे बाणा प्रकट करण्यासाठी अनेक प्रकारच्या मर्यादा आहेत. आणि म्हणूनच शिंदेंची ही नाराजी हे केवळ कपातलं पेल्यातलं वादळ ठरणार आहे, कपातलं चहाच्या कपातलं वादळ ठरणार आहे का तो शिंदेशाहीचा दणका किंवा शिंदेशाहीचा फटका किंवा त्यांच्या या एक प्रकारे ॲटिट्यूडचा, स्वतःच्या नाराजीचं प्रत्यक्ष अभिव्यक्ती ही पुढचा मोठा काळ तशीच बघायला मिळणार आहे का, याबद्दल थोडी साशंकता आहे. शक्यता अशी आहे की शपथविधी आणि त्याच्यानंतर सगळं क्लीन स्लेट झाल्यासारखं होईल आणि सत्ता सगळी समीकरण आणि शासन चालवणं सुरू होईल आणि त्यानंतर मधले थोडेसे रुसवे फुगवे असतील. अन्यथा जर का खरोखरच शपथविधीच्या बाबतीत काही वेगळं चित्र बघायला मिळालं, जर का शिंदेची नाराजी उपस्थितीतून अनुपस्थितीतून कदाचित स्वतः प्रत्यक्ष सहभागी न होऊन अशा प्रकारे जर का बघायला मिळाली, सरकार महायुतीचंच असेल पण जर का शिंदेची यातली भूमिका काही वेगळी जाणवायला मिळाली तर मात्र महायुतीच्या आगामी दिवसामध्ये थोडासा ही महायुतीचं तीन इंजिनचे जे इंजिन आहे ते इंजिन एकत्र असतील, पण खडखडाट मात्र त्या डब्यांमध्ये, या ट्रेनमध्ये बघायला मिळेल अशी चिन्ह आत्ताच बघायला मिळतात की काय अशी शक्यता आहे. आपल्याला काय वाटतं? आपल्यासुद्धा याबद्दलचं काही आकलन असेल तर जरूर कळवा. मी आपल्या कमेंट्स बघत असतो. जरूर कमेंट्स आपल्या शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा बायोस्कोप मराठी. धन्यवाद.